नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आहोत पतंगराव वडिलात ना त्र्यंबकराव पोले, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
त्र्यंबकराव कोले आडो
यांचा हा दुग्ध व्यवसाय आहे म्हशीचा. कोणत्या व्हरायटीच्या म्हशी आहेत मामा?
जाफर.
ही जाफर आहे, ही
हम्म. ती माळवा आहे ती.
ही माळवा आहे, ही मारवाडी गुजर, ही जाफर आणि ही कोणती आहे?
हम्म. ती मारवाडी गुजर. हम्म. हम्म. ही आपली गावरानीची क्रॉसिंग आहे.
गावरान आहे, क्रॉसिंग आहे का?
हां, गावरानी क्रॉसिंग आहे, पण ती क्रॉसिंगची असून दुधाला चांगली आहे.
बरं बरं. किती लिटर दूध देते?
सात लिटर देते एका टायमात.
दोन टायमात चौदा.
चौदा ती देते ना दहा एका टायमात, दोन टायमात वीस.
चांगलं आहे ना. वीस दोन टायमाचं. छान. गावरान गाई नाही का?
गावरान गाय आहे ना,
तुम्ही काय करा, हां हां,
हे घरच्या चहासाठी फक्त, घरच्या चहासाठी. गाय तीन फुटच उंची आहे. दूध अर्धा लिटर देते कधी बी.
दुधाला <laughs> दुधाला चांगली.
<laughs> अर्धा लिटर पाऊण लिटर दूध तिचं दोन टाईम काढायचं, दोन टायमाचं दीड लिटर आरामशीर. आणि चारा तिला काय दोन किलो चारा असला की बस झाला.
हां, लहान जीव आहे ना. <laughs> काय म्हणतात ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, तसं आहे.
हे एवढंसं वासरू जर बाहेर निघलं ना तर दहा माणसाला धरू देणार नाही.
अरे वा,
हे हे जर बाहेर निघलं ना दहा माणसाला धरू देणार नाही, दहा माणसाला.
ताकद मोकळंच असते.
हां.
ही कोणती जात माहिती आहे का तुम्हाला?
हं?
ही जात कोणती गायची?
गायची गावरान
गावरानमध्ये हे हे ना ते नाव आहे
नाही, तसं काय नाही.
तर गाय आता ही भारतीय नस्ल आहे, भारतीय नस्ल आहे, भारतातलीच गावरान गाय आहे.
हं?
पण त्या गायची नेमकी व्हरायटी माहीत नाही. आणि त्या गाईचं जे शेण आहे हां, ते शेण, दूध, दही आणि गोमूत्र जे पंचमहाभूत आहे ना, पंचतत्व सॉरी पंचगव्य, हां, तर पंचगव्य शुद्ध आहे का नाही हे आपल्याला टेस्ट करता येतं. आणि ते पंचगव्य जर समजा पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही ही गाय ठेवा, निगेटिव्ह असेल तर ही गाय बदला आणि दुसरी गाय आणा.
हं.
हां, तर ते तुम्हाला चेक करून दाखवतो मी एक मिनिटात.
असं हां.